कॉलनी व परिसराच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून मी ॲडव्होकेट बाबा सरदार, जयंती समितीचा अध्यक्ष या नात्याने आपणास हे सांगू इच्छितो की जयंती उत्सव समिती दरवर्षी सर्व महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या करते. त्या पाठीमागे असा उद्देश आहे की या महापुरुषांनी जे समाजाला वाटलेलं आहे, दिलेलं आहे, जी समता दिलेली आहे, बंधुता दिलेली आहे, न्याय दिलेला आहे, त्या तत्वाला अनुसरून आम्ही जयंती समितीची कार्यकारिणी समाजामध्ये प्रबोधनाचे कार्यक्रम घेतो, काही संगोष्ठीज आम्ही घेतो, परिसंवाद आम्ही घेतो. शिवाय काही नाटक, एकांकिका व पथनाट्यसुद्धा आम्ही अरेंज करतो. त्या माध्यमातून आम्ही समाजाला समाज प्रबोधनाचं कार्य करण्याचे सातत्याने प्रयत्न करतो.
सर, किती वर्षापासून कार्यक्रम चालू आहे?
हे आमच्या कॉलनीमध्ये गेली 25 वर्षापासून हा कार्यक्रम सुरू आहे.
आज कोणता प्रोग्राम होता?
आज महात्मा फुलेंची जयंती, त्या निमित्ताने आम्ही हा कार्यक्रम अरेंज केला.
काय कार्यक्रम ठेवला होता?
एक पात्री प्रयोग होता रमाईवर आणि Anjali Dhanorkar मॅडम ह्या आजच्या कार्यक्रमाच्या वक्त्या होत्या, ज्या पुण्याला उपजिल्हाधिकारी आहेत आणि सुनील हुशे साहेब जे महाराष्ट्र लायब्ररीचे असिस्टंट डायरेक्टर आहेत आमच्या औरंगाबाद विभागाचे, त्यांनासुद्धा आम्ही प्रमुख पाहुणा म्हणून इथं पाचारण केलं.
अजून उद्या पण कार्यक्रम आहे का?
उद्या कार्यक्रम आहे.
उद्या कोणता
उद्या सीमाताई पाटील व त्यांचा संच हा त्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी महाराज, Mahatma Jyotiba Fule व समाजासाठी जी जी माणसं झटली त्या सर्वांच्यावर ते त्यांचं प्रबोधनात्मक कार्यक्रम करतात.
आपण समाजातील आंबेडकरी तरुणांना काय संदेश देणार?
संदेश द्याल.
मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने आंबेडकरी तरुणांना असा संदेश देऊ इच्छितो की बाबासाहेबांना जी जीवनभर खंत होती की समता, स्वतंत्रता, बंधुता व न्याय जर आपल्याला समाजाला आपल्याला प्रस्थापित करायचा असेल तर समाजाने एकसंघपणे राहून घटनेच्या माध्यमातून जी त्यांना त्यांना आपण हे अधिकार दिलेले आहे, त्या अधिकाराचं पालन आणि कर्तव्याचं पालन ते त्यांनी कसं करावं हे भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून त्यांनी शिकून घ्यावं, त्यांनी समजून घ्यावं, असे मी या माध्यमातून सांगेन.
आपलं नाव सर?
मी ॲडव्होकेट बाबा सरदार.
त्यांची जयंती आहे आणि त्या निमित्तानं सगळेच जण जमलेले होते. महात्मा ज्योतिबा फुलेंच्या विचारांना आपण पुन्हा एकदा स्मरण करणं आणि आपण त्यांच्यासारखं खरंच वागतोय का, त्यांनी जो मार्ग घालून दिला त्या मार्गावर आपण चालतोय का, हे अंतर्मुख होऊन बघणं, अशा संदर्भानं मी इथे सर्वांशी बोलले आहे. प्रतिसाद खूप चांगला होता. विचारांवर चालण्याची इच्छाही प्रत्येकाला आहे. फक्त थोडंसं कुठे कुठेतरी मागे जेव्हा आपण पाऊल टाकतो तेव्हा पुढे पुन्हा जाण्यासाठी मोटिव्हेट करावं लागतं. मला वाटतं तेच एक छोटंसं काम मी केलं आहे. खारीचा छोटासा वाटा उचलण्याचा माझ्या परीनं मी प्रयत्न केला. मला एक प्रसंग अवश्य सांगावासा वाटतो की एकदा मी असंच व्याख्यान दिलं होतं, प्लस माझं एक पुस्तक पण आहे सॉफ्ट स्किलच्या संदर्भामध्ये, आणि तेव्हा मी बोलतानाही असं सांगितलं होतं की काहीतरी घडतं आणि आपण सडन रिॲक्ट करतो, लगेच काहीतरी भांडाभांडी वादावादी काहीतरी होते, पण तसं करण्याच्या ऐवजी थोडंसं थांबायचं, विचार करायचा आणि मग काय करायचं ते करायचं. तर या संदर्भामध्ये माझा आत्ता एक मुंबईला कार्यक्रम होता, तेव्हा जे जिथे गेले होते तिथे एक महिला आवर्जून मला भेटण्यासाठी आल्या आणि त्यांनी सांगितलं की मी आणि माझे हजबंड दोघंही सिनियर सिटीजन आता झालेले, पण आम्ही सोफ्यावर बसलो होतो म्हणे. हजबंड जेव्हा उठले तेव्हा त्यांनी इतका करकचून माझ्या पायावर पाय दिला आणि साधे ते सॉरी पण नाही म्हणाले. मला इतका राग आला, मी असं त्यांना भांडून काढणार होते म्हणे, पण त्या क्षणी तुमचे शब्द माझ्या लक्षात आले की काही क्षण थांबा आणि मग काय करायचं ते व्यवस्थित विचार करून करा. मग मी तेव्हा बोललेच नाही, 2-4 तास शांतच राहिले. आणि जेवताना मी हजबंडना विचारलं की तुमचा पाय माझ्या पायावर एवढा जोरात पडला आणि तुम्ही सॉरी पण नाही म्हणालात. तेव्हा त्यांनी सांगितलं की तुझ्या पायावर माझा पाय पडला याचं सेन्सेशन सुद्धा मला झालं नाही. आणि मग जेव्हा लगेच मेडिकल चेकअप केलं तेव्हा त्यांना शुगर निघाले आणि त्या म्हणाल्या मला इतकं वाईट वाटलं असतं की जर मी त्यांच्यावर इतकी ओरडले असते आणि नंतर कळालं असतं की शुगरमुळे त्यांचं पायाचं सेन्सेशन गेलेलं होतं, मी स्वतःला कधीच माफ करू शकले नसते म्हणे, पण फक्त तुमच्यामुळे तो प्रसंग टळला. ही अशा पावत्या जेव्हा मला मिळतात तेव्हा खूप छान वाटतं की जे मी थोडंफार बोलते आणि लोकांमध्ये काहीतरी तर आपण पॉझिटिव्हली निर्माण करावं असा विचार करते, ते असं कुठे ना कुठेतरी होतं डेफिनेटली.
पुढचा कार्यक्रम कुठे आहे तुमचा आता?
आता माझं तर उद्याच आहे, रिलायबल इन्स्टिट्यूट आहे तिथे आहे, बाबासाहेबांवरच्या जयंती संदर्भातच बोलते. नंतर शिरसाळ्यामध्ये आहे, बीड जिल्ह्यामधलं जे आहे ते 17 तारखेला आहे, तिथे पण बाबासाहेबांवरच बोलणार आहे.
रिलायबल कुठे आहे?
रिलायबल पैठण गेटला ती अकॅडमी आहे स्पर्धा परीक्षांची. आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेनं पण मला बोलवले 30 तारखेला डॉक्टर बाबासाहेबांवरच बोलण्यासाठी, सो मी तिथे पण जाते. आणि अर्थातच बाबासाहेबांवरच नाही तर सगळ्याच विषयांवर बोलण्यासारखं इतकं काही असतं की माझं प्रत्येक भाषण त्या त्या भाषणात युनिकच असतं, म्हणजे इकडचं तिकडे काहीच नाही लागत दिसणार. म्हणजे एकाच व्यक्तीने माझे सगळे भाषण अटेंड केले तरी सुद्धा त्याला प्रत्येक वेळेस वेगळं काहीतरी मिळत जाईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.